नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधानसभेत वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार तर विधान परिषदेत वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर आज सादर करणार राज्याचा अर्थसंकल्प. राज्यातल्या कर्जाची मुदत संपलेल्या सुमारे 31 लाख शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ठोस योजना हवी, मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मागणी. भाजपाचे त्रिवेंद्र रावत आज उत्तराखंडच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावावर आज होणार शिक्कामोर्तब, शपथविधी उद्या. 2007 मधल्या समझौता एक्सप्रेस स्फोट प्रकरणी 13 पाकिस्तानी साक्षीदारांना एनआयएच्या विशेष न्यायालयानं बजावलं समन्स. आणि म्हैसाळ अवैध गर्भपात प्रकरणातला मुख्य आरोपी डॉक्टर खिद्रापुरे याच्यासह चौघांना 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. गेल्या 2 आठवड्यापासून राज्य विधिमंडळात शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून झालेली कामकाजाची कोंडी आजही कायम राहिली. विधानसभेत सकाळी 11 वाजता कामकाज पुकारण्यात आलं, मात्र त्याचवेळी शिवसेना सदस्य आणि विरोधी पक्ष सदस्यांनी हौद्यात धाव घेत तीव्र घोषणाबाजी केली. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, कर्जमाफी घेतल्याशिवाय राहणार नाही अशा घोषणांनी गदारोळ वाढला. अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी विरोधी पक्षनेत्यांना बोलण्याची संधी देत आहे, सदस्यांनी आसनस्थ व्हावं असं सांगूनही हौद्यातील सदस्य घोषणा देतच राहिले. या गोंधळातच कागदपत्र पटलावर ठेवायला सुरुवात झाली, मात्र कामकाज चालू ठेवण्यात घोषणांचा अडथळा येत असल्यानं अध्यक्षांनी 11 वाजता सुरू केलेलं कामकाज अवघ्या 2 मिनिटात दुपारी 12 वाजेपर्यंत स्थगित केलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कोवळेकर यांनी कळवलं आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांनी आजही विधानभवनाच्या पायऱ्यांवर शेतकरी कर्जमाफीसाठी आंदोलन केलं. शिवसेनेनं फसवलं असल्याची घोषणा यावेळी देण्यात आली, असं आमच्या प्रतिनिधी अमिता साबळे यांनी कळवलं आहे. दरम्यान आर्थिक वर्ष 2017-18 साठी राज्याचा अर्थसंकल्प आज विधिमंडळात मांडला जाणार आहे. विधानसभेत वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार तर विधान परिषदेत वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर अर्थसंकल्प सादर करतील. काल विधिमंडळाच्या दोन्ही सदनात वर्ष 2016-17चा आर्थिक पाहणी अहवाल मांडण्यात आला. या अहवालानुसार राज्याची अर्थव्यवस्था गेल्या वर्षीच्या तुलनेत 9.4% दरानं वाढणं अपेक्षित असून कृषी आणि संलग्न क्षेत्रात हीच वाढ 12.5% इतकी अपेक्षित आहे.
राज्याचं स्थूल उत्पन्न गेल्या वर्षीपेक्षा 8.5% वाढणार असल्याचा हा अहवाल सांगतो. महसूल खर्चात गतवर्षीपेक्षा घट होणार आहे. राज्यातलं स्त्री पुरुष प्रमाण प्रति हजार 929 इतकं असून 0 ते 6 वयोगटात मात्र ते 894 इतकं आहे. साक्षरतेचं प्रमाण 82.3% असल्याचं अहवाल सांगतो. शेतकऱ्यांना संस्थात्मक पतपुरवठ्याच्या कक्षेत आणण्यासाठी ठोस योजना तयार करावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र सरकारकडे केली आहे. मुख्यमंत्र्यांनी काल केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली आणि केंद्रीय कृषीमंत्री राधामोहन सिंग यांची नवी दिल्लीत भेट घेऊन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल चर्चा केली. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याचा राज्य शासनाचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांच्यासोबत राज्यातले मंत्री आणि लोकप्रतिनिधींचं उच्चस्तरीय शिष्टमंडळही चर्चेत सहभागी झालं होतं. राज्यातल्या सुमारे 31 लाख शेतकऱ्यांच्या कर्जाची मुदत संपली आहे. हे शेतकरी संस्थात्मक पतपुरवठ्याच्या कक्षेतून बाहेर जाऊ शकतात, मात्र असं झालं तर शेतकऱ्यांची मोठी हानी होऊ शकते. त्यामुळे हे टाळण्यासाठी त्यांना या कक्षेत आणण्याच्या दृष्टीनं केंद्रानं योजना आखावी असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ही मागणी करतानाच त्यात राज्य सरकारसुद्धा आपला आर्थिक वाटा उचलेल असं त्यांनी स्पष्ट केलं. उत्तराखंडचे नवे मुख्यमंत्री म्हणून भाजपाचे त्रिवेंद्र रावत आज शपथ घेतील. भाजपा विधिमंडळ पक्षाच्या बैठकीत त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अन्य केंद्रीय नेते या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. उत्तराखंड विधानसभेच्या 70 जागांपैकी भाजपाला 57 जागांवर विजय मिळाला आहे. उत्तर प्रदेश भाजपा विधिमंडळ पक्षाची आज लखनौमध्ये बैठक होते. आज संध्याकाळी होणाऱ्या या बैठकीत पक्षाचे नवनिर्वाचित सर्व 312 आमदार नवीन मुख्यमंत्र्यांची निवड करणार आहेत. या बैठकीला पक्षाचे केंद्रीय निरीक्षक या नात्यानं केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू आणि भाजपाचे महासचिव भूपेंद्र यादव उपस्थित राहणार आहेत. नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी उद्या लखनौमध्ये होणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत 403 पैकी 312 जागा जिंकलेल्या भाजपाला मित्रपक्षांच्या आणखी 13 जागांची साथ मिळाली आहे. विद्यापीठांनी उद्योग व्यवसायाला पूरक असे कौशल्यपूर्ण अभ्यासक्रम तयार केले तर देशाच्या अर्थव्यवस्थेत आमूलाग्र बदल घडू शकेल असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं. मुंबई विद्यापीठाच्या विशेष दीक्षांत समारंभात ते काल बोलत होते. यावेळी ज्येष्ठ कृषी अर्थतज्ञ डॉक्टर MS Swaminathan यांना मानद डीलिट ही पदवी त्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. विद्यापीठांनी कुशल मनुष्यबळ पुरवण्याचं कार्य केलं तर डिजिटल क्रांती येऊ शकणार आहे असं सांगून राष्ट्रपतींनी डॉक्टर स्वामीनाथन यांच्या संशोधन कार्याविषयी गौरवोद्गार काढले. जागतिक तापमान वाढीसारख्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी संशोधन क्षेत्रात विद्यापीठं महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात असं प्रतिपादन डॉक्टर स्वामीनाथन यांनी यावेळी केलं.
देशाच्या सुरक्षेसाठी केंद्रानं पुरेसा निधी उपलब्ध करून दिला असून याबाबत सरकार कोणतीही तडजोड करणार नाही, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी लोकसभेत स्पष्ट केलं. कोणत्याही आव्हानाला तोंड देण्यासाठी भारतीय लष्कर सज्ज असल्याचंही संरक्षण मंत्री या नात्यानं जेटली यांनी सांगितलं. 8,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त कर्ज बुडवून परदेशात पलायन करणाऱ्या विजय मल्ल्या या उद्योजकाला आधीच्या यूपीए सरकारनं कर्ज मंजूर केली होती. मात्र मोदी सरकारनं सत्तेवर आल्यानंतर त्याच्यावर कारवाई सुरू केली, अशी माहिती केंद्रीय वित्त राज्यमंत्री संतोष गंगवार यांनी लोकसभेत दिली. सार्वजनिक बँकांचं कर्ज बुडवणाऱ्यांची एक यादी सरकारनं तयार केली आहे. त्यानुसार एकूण 91,155 कोटी रुपयांची थकबाकी असल्याचं स्पष्ट झालं आहे. वर्ष 2007मध्ये झालेल्या समझौता एक्सप्रेस बॉम्बस्फोट प्रकरणी 13 पाकिस्तानी साक्षीदारांना एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेच्या एका विशेष न्यायालयानं काल समन्स बजावलं. एनआयएच्या प्रवक्त्यानं काल नवी दिल्लीत बातमीदारांना ही माहिती दिली. या साक्षीदारांनी येत्या 4 जुलैपासून हरियाणामधल्या पंचकुला इथं या खटल्याच्या सुनावणीसाठी हजर राहायचं आहे. केंद्रीय गृह मंत्रालय आणि परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून हे समन्स पाठवण्याची कार्यवाही केली जाणार आहे. समझौता एक्सप्रेसमध्ये पानिपत इथं 18 फेब्रुवारी 2007 रोजी झालेल्या बॉम्बस्फोटात 18 जण मृत्युमुखी पडले होते. सांगली जिल्ह्यातल्या म्हैसाळ इथल्या अवैध गर्भपात प्रकरणातला मुख्य आरोपी डॉक्टर खिद्रापुरे याच्यासह 4 जणांना मिरज न्यायालयानं 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. याच प्रकरणात मुंबईतला औषध विक्रेता दत्तात्रय भोसले याला 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. गर्भलिंग निदान करून गर्भपात करून घेतलेल्या 7 महिलांची चौकशी मिरजेच्या ग्रामीण पोलिसांनी सुरू केली आहे. या प्रकरणाचे धागेदोरे शोधण्यासाठी या तपासाबाबतची माहिती कर्नाटकातल्या पोलिसांना तसंच आरोग्य अधिकाऱ्यांनाही देण्यात येणार आहे. कर्नाटकातल्या कागवाड इथल्या डॉक्टर श्रीहरी घोडके यानं 350हून अधिक गर्भलिंग निदान चाचण्या केल्याचं पोलीस तपासात उघड झालं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या मोठेगाव इथं एका महिलेवर अत्याचार करून तिला जाळण्यात आलं. या प्रकरणातल्या दोषीविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी बहुजन समाज पार्टीनं काल वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. या प्रकरणी आतापर्यंत एका संशयिताविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इतर संशयितांवरही पोलिसांनी तातडीनं कारवाई करावी अशी मागणी यावेळी मोर्चेकरांनी केली.
मुंबई जिजामाता उद्यानात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हम्बोल्ट पेंग्विन कक्षाचं उद्घाटन झालं. वचननाम्यातल्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी प्रशासनाची साथ मिळत राहावी अशी अपेक्षा ठाकरे यांनी यावेळी व्यक्त केली. आजपासून 31 मार्चपर्यंत सर्वसामान्य जनतेला विनाशुल्क पेंग्विन पाहता येणार असून त्यानंतर लहान मुलांसाठी 50 रुपये तर प्रौढांसाठी 100 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. आयुक्त अजोय मेहता यांनी उद्घाटनाच्या वेळी ही माहिती दिली. जिजामाता उद्यानात आणखी 20 बगीचे आणि 18 पिंजरे तयार केले जाणार असून पेंग्विनच्या विशेष अभ्यासाची संधी देखील उद्यानात मिळणार आहे. मुंबई महापालिका आयुक्त अजोय मेहता, महापौर विश्वनाथ महाडेश्वर, युवा सेनेचे आदित्य ठाकरे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. ग्रामीण, आदिवासी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांसाठी तयार करणाऱ्या दीपस्तंभ या जळगावच्या शैक्षणिक संस्थेचे संस्थापक यजुर्वेंद्र महाजन यांना काल समाजसुधारक आगरकर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. मुंबईतल्या विलेपार्ले इथल्या लोकमान्य सेवा संघातर्फे पूर्णवेळ समाजकार्य केल्याबद्दल दरवर्षी दिला जाणारा हा पुरस्कार समाजसुधारक आगरकर यांच्या नावाचा राज्यातला एकमेव पुरस्कार आहे. ज्येष्ठ पत्रकार अरुण साधू यांच्या हस्ते महाजन यांना पुरस्कार देण्यात आला. स्मृतिचिन्ह आणि 10,000 रुपये रोख असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. रांचीमध्ये सुरू असलेल्या भारत ऑस्ट्रेलिया क्रिकेट कसोटीचा आज तिसरा दिवस. ऑस्ट्रेलियानं पहिल्या डावात 541 धावांचा डोंगर उभारल्यानंतर मैदानात आलेल्या भारतीय संघानं सावध सुरुवात केली. लोकेश राहुल 67 धावांवर झेलबाद झाला. आज सकाळी 1 बाद 120 धावसंख्येवरून भारतानं सुरुवात केली. मुरली विजयच्या अर्धशतकी खेळीमुळे संघाला सूर गवसला. उपहारापर्यंत भारतानं 2 बाद 193 धावा केल्या होत्या. मुरली विजय 82 धावा काढून बाद झाला. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधानसभेत वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार तर विधान परिषदेत वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर आज सादर करणार राज्याचा अर्थसंकल्प. राज्यातल्या कर्जाची मुदत संपलेल्या सुमारे 31 लाख शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ठोस योजना हवी, मुख्यमंत्र्यांची केंद्राकडे मागणी. भाजपाचे त्रिवेंद्र रावत आज उत्तराखंडच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाच्या नावावर आज होणार शिक्कामोर्तब, शपथविधी उद्या.
२००७ मधल्या समझौता एक्सप्रेस स्फोट प्रकरणी १३ पाकिस्तानी साक्षीदारांना एनआयएच्या विशेष न्यायालयानं बजावलं समन्स. आणि म्हैसाळ अवैध गर्भपात प्रकरणातला मुख्य आरोपी डॉक्टर खिद्रापुरे याच्यासह चौघांना १५ दिवसांची न्यायालयीन कोठडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. २०१७-१८ या वर्षासाठीचा राज्याचा अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर केला जाणार आहे. अर्थसंकल्पाचं थेट प्रक्षेपण सह्याद्री वाहिनीवरून आज दुपारी १:५० पासून ते ३:३० वाजेपर्यंत केलं जाणार आहे. त्यानंतर राज्य अर्थसंकल्प २०१७-१८ एक दृष्टिक्षेप या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण सह्याद्री वाहिनीवरून दुपारी ३:३० ते ५:३० या वेळेत केलं जाणार आहे. त्यामुळे दररोज दुपारी २:३० वाजता प्रसारित होणारं प्रादेशिक बातमीपत्र आज संध्याकाळी ५:३० वाजता प्रसारित होईल. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी ५:३० वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.